हाय, नमस्कार सगळ्या भावा बहिणींना नमस्कार. झालं का बहिणींना फराळीचं? तुमच्या पूनम ताईचं तर काय हो का, मिरच्या आणून दिल्या त्या मला बरं का. आमच्या म्हणजे मी मागितल्या होत्या आमच्या शेजारणीला एका मिरच्या, घरात मिरच्या नव्हत्या फराळाला. आता त्यांनी आणून दिल्यात. मी काय फराळीचं अजून केलं नाही तयार, कारण की माझी काय झालं भावा बहिणीनं, आज जरा तब्येत माझी बिघडली, भरपूरच बिघडली. त्याच्यामुळं मी काहीच आवरलं नाही. डोकं बांधून सकाळपासून झोपली. माझं डोकंच आहे ना दुखायचं राहिना. आणि त्याच्यात काय झालं, सकाळी मी उठल्यापासून माझा हातपाय थरथर थरथर कापत्यात, चक्कर येते, गप्पा गप्पा डोळं झाकतात. आणि त्यात ही माझी साईड सुजली या, ह्याच्यामुळं मला सुसानाच काय. माझ्या डोक्याकडं आहे ना जरा मुंग्या ती निघायला लागल्या, त्या बधीर झाले डोकं. आणि डोक्यावरच सगळे कामं असतात. मला बोलायला पण आहे ना, म्हणायचं बोलायचं म्हणलं ना तरी मला डोकं शांत असलं ना तरच बोलू वाटतं, नाही तर मला त्रास होतो. आणि त्रास होतोय मला भरपूर. चष्मा नाही लावला, झोपली होती मी. 2-3 दिवस झालं चष्मा लावते, म्हणलं चष्म्यानं तरी बरं वाटेल ह्या दृष्टिकोनातून. पण काय मला आहे ना, आणि त्याच्यात काय झालं माहिती आहे का, आधीच डोकं दुखत होतं, रक्त पुरवठा कमी व्हायला लागला का काय डोक्याला कोणास ठाव, हातपाय ती लट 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 करत्या करायला लागल्या त्या. तर नवरत्नाचा उपास व्हायलीच, त्याच्यात उपासामुळं जास्तच त्रास व्हायला लागला. मग सकाळी वाटत होतं की असं की सोडून टाका उपास, म्हणजे पायीच धरणा ना, इतकं बेकारी माझी अवस्था चालली. आणि दुखणं आधीच ही डोकं हो का, ही डोक्यानंच मी आहे ना लय जाम झाले हो का ही डोकं. त्याच्यामुळं मी डोकं बांधून झोपली होती. काय शिवण्याची तब्येत खराब होती, ती उठली आता. तिला म्हणलं गोळ्या औषधं खाल्ली नाहीत ना, जेवण कर म्हणलं, तुला गोळ्या औषधं देते. माझे इतकं हो का ही सुजलंय ना भावा बहिणीनं हो का, काय करायचं, बांधून झोपली तसंच. अवसानच नाही कुठं दवाखान्यात जायला सुद्धा. तर त्या दिवशी डॉक्टर बोलवून मी घरी सलाईन लावलं होतं ना. आता माझी कॅपॅसिटीच नाही मी कुठं जाईन म्हणून. काल शिवण्याला दवाखान्यात घेऊन गेली, येताना गाडी भरपूर त्रास झाला मला. काल तिथं पण दवाखान्यात मला चक्कर यायला लागली, हातपाय थरथर कापायला लागलं, आणि एकतर दिवसाचा उपवास, आणि मग मला तिथंच त्रास व्हायला लागला. तशीच मी तो शिवण्याला आणि अपूर्वाला दोघींना घेऊन आली. म्हणलं मला जर चक्कर यायला लागली तर पोरींना घरी कसं काय घेऊन जायची मी, माझंच हातपाय नेऊन थरथर कापायला लागलं. मी बळच पोरीला घेऊन काल आली घरी.
आणि आज तर काय माझी उठायची सुद्धा कॅपॅसिटी नाही. इतकी जबरदस्त मला, म्हणजे इतका जबरदस्त मला त्रास चालू आहे. सकाळी मला बळच मी उठली, माझ्या मेंदूला म्हणजे इथं माझ्या अशा मुंग्या ती निघायच्या, बधीर झालेलं डोकं जड आणि असं थरथर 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 हातपाय कापत होतं. जेव्हा जास्त दुखण्यातून माणूस उठल्यावर कसं त्याच्या अंगात अशी ताकद नसते, अशक्त असतो माणूस, तशातली माझी गंमत झाली. एवढ्या 2-4 दिवसात मला तसंच व्हायला लागलं भावा बहिणीनं. माझ्या आहे ना नुसतं हातपाय थरथर थरथर कापायला लागले, तर मुंग्या, डोकं दुखतंय, मुंग्या निघते ते डोक्यात, हातापायात, ह्या अर्ध्या साईडला हातात, ह्याच्यात अशा मुंग्या निघते. त्याच्यामुळं आहे ना थोडं मी हो का रिलॅक्स झोपूनच आहे सकाळपासून. तर डोकं पण गरम होतंय बरं का, जास्त नाही मी बोलायचं कमी केलंय जरा, बोलल्यावर पण जास्त मला त्रास होतोय ना, बोलू वाटत नाही. तर शिवण्याला औषधं देते. उपासामुळं जास्तच मला आहे ना, म्हणजे आधीच कशाचं आधीच दुखणं आणि त्याच्यात उपासापासून जास्त मला म्हणजे ही व्हायला लागला, त्रास व्हायला लागला. हातपाय थरथर कापायला लागले, चक्कर यायला लागली, बसलं तरी अशी चक्कर येते. असं वाटलं, कालच वाटत होतं की असं सोडून द्यावं उपास, पण म्हणलं नको. एकतर आता म्हणजे 2 वर्ष होऊन गेलं असेल मी नवरत्नाचा उपास धरते, नाही तर मी कधी धरत नव्हती उपास. मग ती उगाच देवाचं कसं आहे सुटल्यावर. हे हो का, हे डोळा सुद्धा लय दुखतोय, हे डोळा सुद्धा लय दुखतोय ह्यो. असं फन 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 करतंय नुसतं. मान आणि ती सुजली सगळी बघा, काय सांगायचं तुम्हाला. ही मान अख्खी सुजली आणि लय त्रास होतोय, एवढा त्रास होतोय, भरपूर असा त्रास होतो. बळच बसून राहिली. सकाळी योगीला फोन केलता, तिला सांगत होते दुखण्याचं. तर दुखायला लागल्या वाटतंच की आपलं कोणाला तरी सांगावं, असं होतंय मला, काय कोणी सांगितलं तर सांगितलं आपल्याला औषध, असं वाटतं, काय पर्याय. तर पर्याय तर दवाखान्याशिवाय त्याला दुसरा काहीच नसतो बरं का. पण तरी बी वाटतं कोण धीर देणार भेटतंय का, काय नाही होणार असं ते म्हणतंच की माणूस. योगी मला म्हणत होती ये इकडं, पण म्हणलं आता मला गाडी चालवायला तर अवसानच नाही.
कवा तिच्याकडे जावं? गाडी चालवायला अवसान नाही, जवळ आहे का ती? म्हणलं मला हितून हितवर असं उठून चल वाटना आणि तुम्हाला म्हण गाडीवर ये. ती म्हणली की तिच्या नवऱ्याला लावून देते म्हणत होती, पण म्हणलं नको, मला गाडीवर सुद्धा बसू वाटत नाही. इतकी अवस्था माझी सध्याच्याला बेकार झाली 2-4 दिवसापासून. जुलमावर उठली मी भाऊ बहिणी, काय सांगायचं तुम्हाला. पुरी गेल्या शाळेत आज, अपूर्वा आणि पिया. शिवन्या आहे फक्त माझ्यापाशी घरी. ती बी झोपली होती, तिला आता औषधं दिली आणि द्यावी लागते. जेवण कर म्हणलं म्हणजे तुला औषधं दिली. बरं वाटतंय का तुला आता? खोकला?
खोकला येते. मम्मी, खोकला यायला लागलं ना, पोटात असं दाबून ठेवावं लागतं.
हा, दुखतंय पोट खोकल्याने. होतं तसं. खोकल्याचं औषध प्यावं लागल. तर चला म्हणलं, आता 2 वाजत आल्यात, व्हिडिओ तर काय अजून टाकला नाही मी भावा बहिणीनं. तुम्हाला परत एकदा माझं दुखणं सांगते भावा बहिणींनो, जर कोणापाशी काय उपचार असला तर सांगा. हो का, ही साईट माझी सुजली या, ही मान बर का, ही मान, ह्यो हात आणि मुंग्या मुंग्या निघत्यात ह्या हातात, ह्या पाठीत, म्हणजे खांद्यात आणि ही एक साईडनं अशी आहे ना डोक्यात, ह्या कान कान सुद्धा दुखतो या. हो का, ह्या एका साईडला अशा डोक्यात सुद्धा ही हित हित आणि ही डोळा डोळा तर असं वाटतंय बोट घालून असं बुबाळ उपसावं बाहेर, इतका डोळा पण फानफान करतोय. कान बी दुखतोय, ही गाल बी दुखतोय, म्हणजे अर्धी साईड डोक्याची दुखती. असं वाटतंय फोडून घ्यावं, धडक घ्यावी, इतकं दुखाय चालू होतंय. आणि ही खांदा पण, आणि त्याच्या सगळ्या ह्या साईडला, अर्ध्या साईडला सूज आलेली आहे. कशामुळं होत असेल असं? आणि एवढा त्रास होतोय, एवढा त्रास होतोय, काय सांगायचंय. आणि हातपाय थरथर कापतात आणि डायरेक्ट सुन्न पडतंय शरीर, म्हणजे चक्कर येते या, उभा राहू दे ना, उभा राहिलं की चक्कर येते, असं हलगाडल्यावानी होतंय. आणि काय म्हणतात, म्हणजे असा त्रास होतोय, असं वाटतंय आता खाली पडती का काय गपकुनी, असं होतंय मला. नाही तर तुम्हाला तर माहिती आहे, तुमची पूनम ताई कुठल्या गोष्टीत हार मानणाऱ्यातली नाही. पण ती कसं आहे माहिती आहे का भाऊ बहिणींनो, जरा गळाटल्यावानी झाली हो, सगळं मानसिक तणाव, परत घरातलं टेन्शन, दारातलं टेन्शन. तुम्ही तर बघताय, चालूच आहे तुमच्या पूनमताईच्या मागं. एक झालं की एक, एक झालं की एक. घरादाराचं हँडल केल्याशिवाय पर्याय नाही.
लेकरं बाळ सगळ्या गोष्टीचा विचार करून करून असं वाटतंय मलाच आहे ना माझ्या डोक्यात हाय लेवलला जाऊन पोचलंय का काय असं बी समजा नाही. ह्यो डोळा दुखतोय भरपूर, डोळा सुद्धा सुजलाय. काय नाही, आराम करणार आहे, नाही विचार नाही करणार आता मी, पण दिवसभर झोपून राहणार, जसं होईल तसं. आपल्याला होता नाही व्हायनाच भाऊ बहिणीनं, मला तर उठता बी येईना आता, चक्कर येते नुसती, गप्पा गप्पा डोळं झाकतं ते. आणि डोकं तर आहे ना तुम्हाला सांगते इतकं फनफन करतंय आणि चक्कर बंद नाही, चक्कर बी येते, उठायला लागलं तरी चक्कर येते, झोपलेल्या जागेवर असं उठायला लागलं तरी चक्कर येते. आता त्या दिवशी तात्पुरतं मी डोकं असं दुखायला लागलं तर सलाईन लावून स्टॉप केलं होतं, म्हणजे थांबवलं होतं सलाईन. म्हणजे आता आमच्या इथं जे डॉक्टर येतो ते तात्पुरतं सलाईन हे भरलं ना, म्हणजे सलाईन हे लावलं ना की तेवढ्यापुरता चांगला फरक 2 दिवस सलाईनचा इंजेक्शन हे सोडलेले असते, त्याच्यात असर आहे तोपर्यंत बरं वाटतं. पण परत लय 2 दिवसांनी असर संपला त्या पावरचा गोळ्या औषधाचं, परत होतं तसं. काय काय दिवस दिवस म्हणजे नॉर्मल दुखणं असलं तर बरं पण वाटतं. असंच आतापर्यंत मी तुम्हाला सांगते वरची वरच घेतले इथं डॉक्टर करून ही केलेलं आहे, बरं केलेलं आहे म्हणजे दुखणे. पण आता माझी शरीरात आतून मला लई कमजोरी आतून, आणि दरवेळेस असंच करून करून मला आहे ना पार हे झालं, काय सांगायचं. इतकं डोकं नुसतं, ही साईड नाही पण ही साईड लय जास्त दुखते, ही उजवी साईड जेवते हातावर, कान सुद्धा दुखतोय. चला भावा बहिणींनो, जास्त बोलू वाटत नाही बरं का, काय काय टायमाला इतकं डोक्यावर ताण येतोय.